नमस्कार, मी प्राध्यापक कमलनारायण उईके, जिल्हाध्यक्ष Birsa Kranti Dal अमरावती. सध्या वरुड मोर्शी या मतदारसंघाच्या क्षेत्रामध्ये एक वादग्रस्त वक्तव्य विद्यमान आमदार देवेंद्रजी भुयार यांचं व्हायरल होत आहे. तो व्हिडिओ जुना आहे, नवीन आहे, या वादात आम्हाला पडायचं नाही आहे, परंतु एका स्त्रीबद्दल, महिलेबद्दल त्यांनी जे काही विधान केलेलं आहे ते विधान कुठेही समर्थन करण्यासारखं नाही आहे. त्या विधानाचा आपण निषेधच केला पाहिजे. ज्या प्रकारे त्यांनी त्या व्हायरल व्हिडिओमध्ये असं म्हटलेलं आहे की शेतकऱ्यांना ज्या बायका मिळतात त्या महिल त्या महिलांबद्दल त्यांनी विधान काढलं आहे की त्या डोंबड्या, डांबड्या, खेबड्या, खाबड्या, हेबड्या अशा प्रकारचं जे काही वर्णन त्यांनी आपल्या स्त्रियांबद्दल केलेलं आहे हे कुठेही स्वीकारार्ह नाही आहे. स्त्री ही सर्वत्र आपण तिचा आदर करावा अशाच प्रकारची स्त्री आहे. ती आपली आई असू शकते, आपली बहीण असू शकते, आपली मैत्रीण असू शकते, कुणाची पत्नी असू शकते. आणि स्त्री स्त्री असते, तिच्या सौंदर्याचं किंवा तिच्या वि विकृतीचं, तिच्या कुरूपपणाचं तिचं वर्णन आपण करावं, एक एक जबाबदार व्यक्तीने ते करावं. ही चूक जी काही देवेंद्रजी भुयार विद्यमान आमदार यांनी केलेली आहे, त्यांनी समस्त महिलांची आणि स्त्रियांची खरं तर या केलेल्या विधानाबद्दल माफी मागावी आणि आम्ही बिरसा क्रांती दलातर्फे त्यांनी केलेल्या विधानाबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि या संदर्भात सगळ्यांनी भूमिका घ्यायला पाहिजे की आपण जर एखाद्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून भूमिका बजावत आहोत तर कुठल्याही ठिकाणी तुम्ही बोलताना तारतम्य बाळगलं पाहिजे. कारण ही पहिली वेळ नाही आहे की ते बोलताना चुकलेले आहेत. अनेक वेळेला कधी अभयारण्याच्या वेळेस असेल, कधी एखाद्या कार्यक्रमाच्या वेळेस असेल किंवा कधी हिंसक भाषा त्यांच्या तोंडातून निघालेली असेल, असे वेगवेगळ्या वेळी वादग्रस्त विधान निघत असतात. परंतु स्त्री जातीचा सन्मान आपण कायमस्वरूपी केला पाहिजे. महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी जी काही नवीन योजना आणलेली आहे, लाडली बहीण योजना, तर केवळ महिलांच्या मतांना प्रभावित करण्यासाठी तुम्ही चांगल्या चांगल्या योजना आणतो असा जो देखावा निर्माण करता आणि दुसऱ्या बाजूला त्याच महिलांबद्दल, स्त्रियांबद्दल असं अपमानजनक वक्तव्य जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमचा खरा चेहरा पुढे आलेला असतो. आणि म्हणून माझं आवाहन आहे की तुम्ही स्वतःला दुरुस्त करा. एका बाजूने लाडली बहीण योजनाच्या नावाखाली महिलांना मतं मागण्यासाठी त्यांना सांगायचं की आम्ही तुमचा किती आदर करतो, वेळोवेळी मोठमोठे कार्यक्रम घेऊन ते महिलांच्या हातातून तुम्ही राख्यासुद्धा बांधून घेतात सगळ्या प्रकारचे इथले नेते, सगळ्या पार्टीचे, परंतु प्रत्यक्ष जेव्हा तिचा मान सन्मान आणि आदर राखण्याची वेळ येते त्यावेळेला तुम्ही मात्र उलट वागत असतात. ही महाराष्ट्राची माती जिजाऊ, भीमाई, रमाई आणि सावित्रींची आहे आणि त्यांच्या संस्कारात घडणारी ही महाराष्ट्राची माती आहे.
या महाराष्ट्रामध्ये हे कधीही खपवून घेतलं जाणार नाही. घडलेल्या संपूर्ण घटनेचा, विधानाचा आम्ही जाहीर निषेध करतो. धन्यवाद. जय बिरसा, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय संविधान.